आणि याच प्रकरणासंदर्भातली महत्त्वाची अपडेट, मणक्यातून अडीच इंचाचा चाकूचा तुकडा काढण्यात आलाय. सैफवरच्या दोन शस्त्रक्रिया यशस्वी झालेल्या आहेत असं डॉक्टरांचं म्हणणं आहे. सैफवर एक प्लास्टिक सर्जरी सुद्धा झाली. एक दिवस निरीक्षणाखाली डॉक्टर त्यांना ठेवतील अशी माहिती डॉक्टरांनी दिली आहे. सैफवरील हल्ल्याबाबत डॉक्टरांनी ही मोठी माहिती दिलेली आहे. अंडर ऑब्झर्वेशन एक दिवस सैफ अली खानला ठेवण्यात येईल, त्यानंतर आम्ही पुढचा निर्णय कळवू असंही डॉक्टरांचं म्हणणं होतं. मात्र सध्याची महत्त्वाची अपडेट, सैफ अली खान याच्या मणक्यामध्ये अडीच इंचाचा चाकूचा तुकडा घुसलेला होता. तो तुकडा आता डॉक्टरांनी यशस्वीरित्या बाहेर काढलेला आहे. दोन शस्त्रक्रिया या सैफवरच्या पार पडलेल्या आहेत. सध्या त्याची प्रकृती स्थिर असल्याची माहिती मिळते. आयसीयूमध्ये त्याला सध्या ठेवण्यात आलाय.
Mister Saif Ali Khan was admitted in the morning at two, two, two A M at Lilavati Hospital with alleged history of assault by some unknown person. At two A M, he sustained major injury to the spinal, thoracic spinal cord due to lodged knife in the spine. Surgery was performed to remove the knife and also repair the leaking spinal fluid. Two other deep wounds on his left hand and one on the neck was repaired by plastic surgery team.
हाँ, तो दो दो एकदम गहरी चोटें हैं, दो इंटरमीडिएट है और दो एब्रेशन जैसा है, जैसा खरोच से कैसे आ जाता है, तो चाकू का नोक से ऐसा खरोच से आ गया है. इतना बड़ा इतना बड़ा ढाई इंच का चाकू का पीस अंदर स्पाइन से हमने निकाला है. डॉक्टर डांगे उस बारे में आपको ठीक से बताएंगे.
आणि याच लीलावती रुग्णालयाबाहेरून आमच्या प्रतिनिधी शिल्पा सध्या आपल्यासोबत आहेत. शिल्पा, आपण पाहिलं सैफवर जो हल्ला झाला याबाबत डॉक्टरांनी ही महत्त्वाची माहिती दिली. यात मुख्य म्हणजे त्याच्या मणक्यातून अडीच इंचाचा चाकूचा तुकडा काढण्यात आल्याचं सुद्धा डॉक्टरांनी म्हटलंय. अधिकच्या अपडेट्स या संदर्भातल्या.
गौरी, आपण जर पाहिलं तर सैफ अली खानवर सहा वार झाले होते आणि त्याच्यामध्ये दोन वार हे गंभीर झाले होत्या. त्यामध्ये अडीच इंचाचा चाकूचा तुकडा हा सैफ अली खानच्या जो मणका आहे कमरेच्या तिथून बाहेर काढण्यात आलेला आहे आणि तो यशस्वीरित्या बाहेर काढण्यात डॉक्टरांना यश आलेलं आहे. दोन शस्त्रक्रिया सैफ अली खानवर करण्यात आलेल्या आहेत आणि दोन्ही शस्त्रक्रिया ह्या यशस्वीरित्या पूर्ण झाल्याचं डॉक्टरांनी सांगितलेलं आहे.
गंभीर बाब म्हणजे सैफ अली खानच्या कमरेच्या ठिकाणी अडीच इंचाचा चाकू हा आतमध्ये घुसलेला होता आणि तो अडीच इंचाचा चाकूचा तुकडा बाहेर काढण्यामध्ये डॉक्टरांना खऱ्या अर्थाने यश आल्याची माहिती स्वतः डॉक्टरांनी आपल्याला दिलेली आहे. सैफ अली खानला मध्यरात्री जेव्हा हॉस्पिटलमध्ये दाखल करण्यात आलं ताबडतोब त्याच्यावर उपचार सुरू केले. तीन डॉक्टरांची टीम होती, त्याचबरोबर इतरही डॉक्टरांची टीम होती आणि ह्या तीन डॉक्टरांच्या टीमनुसार सैफ अली खानवर उपचार सुरू होते आणि त्यानंतर दोन सर्जरी करण्यात आल्या. एक सर एक शस्त्रक्रिया ही यशस्वी पार पडली, मात्र दुसरी जी शस्त्रक्रिया होती तिला बराच वेळ लागला, कारण अडीच इंचाचा चाकूचा तुकडा हा सैफ अली खानच्या कमरेच्या तिथे आतमध्ये घुसलेला होता आणि तो काढण्यामध्ये बराच वेळ डॉक्टरांना गेला. मात्र तो चाकूचा तुकडा बाहेर काढण्यामध्ये डॉक्टरांना यश आले असल्याची माहिती दिलेली आहे. सैफ अली खानला अजून एक ते दोन दिवस हॉस्पिटलमध्ये ठेवण्यात येईल, डॉक्टरांच्या निरीक्षणाखाली हॉस्पिटलमध्ये ठेवण्यात येईल आणि त्यानंतर डिस्चार्ज मिळणार की नाही हे डॉक्टर स्वतः सांगतील. गौरी.
हो नक्की शिल्पा, रुग्णालयाबाहेर नेमकं काय घडतंय याकडे असंच लक्ष ठेवून राहा. तुर्तास धन्यवाद दिलेल्या सविस्तर माहितीसाठी.